म्हणून घोषित करण्यात आले. आता या गावाला फळांचं गाव म्हणून प्रशस्तीपत्र बहाल करण्याचं कारण म्हणजे या गावातील शेतकऱ्यांनी 19 प्रकारच्या फळबागा जोपासल्यात. एवढंच नव्हे तर विशेष म्हणजे उत्पादनाबरोबरच प्रक्रिया, निर्यात आणि पर्यटनातही धुमाळवाडीनं आघाडी घेतली. त्यामुळे शेतकऱ्यांच्या या प्रयत्नांना प्रोत्साहन मिळावं, फळबाग लागवड आणि फळप्रक्रिया उद्योगात काम करण्याची प्रेरणा मिळावी म्हणून धुमाळवाडीला फळांचं गाव म्हणून नावारूपाला आणण्याचा निर्णय कृषी विभागानं घेतला आहे. पण अजून एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे फळांचा फळप्रक्रिया उद्योगामध्ये देखील मोठ्या प्रमाणात उपयोग केला जातो. पण महाराष्ट्रातील खूप कमी शेतकरी फळबाग लागवड करतात. त्यामुळे राज्यातील फलोत्पादनाला चालना देण्यासाठी फळांचं गाव ही संकल्पना कृषी विभागानं स्वीकारली आहे. 358 गावांना या संकल्पनेत आणण्याचा प्रयत्न आता कृषी विभाग करणार आहे. या सगळ्या संकल्पनेबद्दल बोलताना राज्याचे फलोत्पादन प्रमुख डॉक्टर कैलास